एम एम पाऊस पडला आणि त्यामुळे आपण पाहिलं तर पासष्ट एम एमच्या वर गेल्यानंतर मग अतिवृष्टीसारखंच परिस्थिती निर्माण होते परंतु इकडे तर दोनशे सदुसष्टपेक्षा जास्त म्हणजे एव्हरेज तीनशे एम एमपर्यंत पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर काही रेल्वेच्या ट्रॅकवर देखील पाणी आलं चुनाभट्टी सायन त्या भागामध्ये देखील पाणी साचलं आणि त्यामुळे रेल्वे सेवा देखील अफेक्टेड झाली परंतु रेल्वे आणि बी एम सी आणि स्टेट डिझास्टर या सर्वांनी मिळून जवळपास रेल्वेचे दोनशे पंप सुरू आहेत आणि बी एम सीचे चारशे एक्क्याऐंशी पंप सुरू आहेत आणि ते पंप जे आहेत आणि त्याच्यामुळे पाणी जे साचलेलं आहे ते पाणी आपण तात्काळ त्याचा निचरा करण्याचं काम हे पंप करतायत आणि म्हणून हिंदमाता गांधी मार्केट या ठिकाणी बघितलं आपण मिलन सबवेमध्ये पण पाणी तिथे साचलं नाही कारण ते पंपाने ताबडतोब काम केलं होल्डिंग पॉईंट जे आहेत होल्डिंग पॉईंटचा देखील मोठा फायदा झाला आहे आणि रेल्वेच्या खाली ट्रॅकच्या खाली मायक्रो टनलिंग देखील जे केलेलं आहे त्याचाही फायदा याच्यामध्ये होतो आहे आणि त्यामुळे एकंदरीत होल्डिंग पॉन्ड आणि मायक्रो टनलिंग हे पहिलं आहे आपल्याकडे मुंबईमध्ये देशामध्ये पहिलं हे आपण केलेलं आहे त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा होतोय आणि रेल सकाळपासूनच मी रेल्वेबरोबर बी एम सी आणि आपलं स्टेट डिझास्टर आपल्या मुख्य सचिव मॅडम यांच्या संपर्कात होतो की यामध्ये कुठल्या आ, ट्रेन्स थांबलेले आहेत तर मग हळूहळू सेंट्रल आणि हार्बर पण आता सुरू झाली हार्बर बी सुरू तर ही जी काही थोडं स्लो होतं परंतु आता पाण्याचा था निचरा झाल्यामुळे रेल्वे सेवा देखील सु सुरळीत होती आहे आणि त्याचबरोबर त्यासाठी आम्ही बी एस टी आणि एस टीला देखील सूचना केल्या होत्या की ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी आपली ही सेवा देखील देण्याची गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ ती सेवा देखील द्या दे। आणि त्याप्रमाणे एकंदरीत आत्ता आपण पाहिलं तर आपल्या राज्याचं जे डिझास्टर कंट्रोल रूम आहे तिथेही मी जाऊन आलो तिथून देखील आपल्या पूर्ण राज्याचा आढावा घेतला जे कोस्टल डिस्ट्रिक्ट आहेत ते आपले रायगडपासून सिंधुदुर्गापर्यंत तिथे आता ऑरेंज अलर्ट आहे जळगावमध्ये पण ऑरेंज अलर्ट आहे आणि पालघरमध्ये आहे आणि इतर ठिकाणी पाऊस पडतो आहे परंतु तिथे अशी जास्तीचा जा अतिवृष्टी नाही आहे त्यामुळे त्या ठिकाणी देखील सिंधुदुर्ग एन डी आर एफची मी देखील प्रमुखांशी सकाळी बोललो आणि त्यांनाही त्या, त्या सर्व टीम सिंधुदुर्ग आणि ज्या ज्या ठिकाणी रात्री ऑरेंज अलर्ट होता आता रे रात्री रेड अलर्ट होता आता ऑरेंज अल अलर्ट आहे त्यांना देखील आणि त्याचबरोबर आर्मी नेव्ही आणि एअरफोर्स हे जे आहेत त्यांच्याशी त्यांनाही अलर्टवर ठेवलेलं आहे कुठेही काही असं आवश्यकता लागली तर ताबडतोब त्यांची मदत आपल्याला घेता येईल आणि म्हणून आज मुंबईचा जर आढावा घेतला तर मुंबईमध्ये जवळपास पाच हजार स्पॉट आयडेंटिफाय केलेत पाच हजार स्पॉट आपण इथून मॉनिटर करू शकतो आणि ते आपण तिथून इथून पाहू शकतो तर ती एक मोठी जमेची बाजू आहे आता आपले जे काही डी एम सी वरिष्ठ अधिकारी दोन ए एम सी स्पॉटवर आहेत आता हे सगळं झाल्यानंतर स्वतः आयुक्त आणि इतरही अधिकारी स्पॉटवरच जातील जेणेकरून आपल्याला तात्काळ ज्या ठिकाणी आवश्यक ज्या काही जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय आपल्याला घेता येतील आणि त्यामुळे मला वाटतं आज न रेल्वे महापालिका राज्य स्टेट डिझास्टर एन डी आर एफ ही सगळी जी टीम आहे ही टीम आपल्याला या ठिकाणी एवढा पाऊस पडलेला असताना देखील निचरा जो आहे ज्या पद्धतीने होतो आहे ते देखील आपल्याला मान्य करावं लागेल की त्याचाही निचरा देखील फास्ट होतो आहे आणि त्यामुळे मगाशी इकडे येता येता आपल्याला जे रस्ते पूर्ण पाण्याने भरलेले दिसत होते आता इथं आल्यानंतर काही रस्ते आपले त्याच्या लेन चालू झाल्या आणि वेस्टर्नचा वेस्टर्न एक्सप्रेस आणि इस्टर्न एक्सप्रेस पण दाखवला आणि त्याच्यावरच्या हायवेवरचे देखील ट्राफिक जे आता सुरू झालेली आहे आणि रेल्वे लगभग सब सुरू हो गई सर, और हा महालक्ष्मी बी हे जे आहे हे सगळं आज आपण पाहिल्यानंतर ही सर्व जी काही टीम आहे ही एकंदरीत एक, एक सगळे एकत्र काम करत आहेत त्यामुळे हे माझं काम का तुझं काम असं काही कोणी बघत नाही रेल्वेला देखील आपली सगळी ही टीम मदत करते आहे स्टेट डिझास्टर मदत करतोय बी एम सी मदत करते आहे आणि हे सगळं एक टीमवर्क म्हणून आपण काम करतोय खरं म्हणजे एकाच वेळेस एवढा पाऊस पडला की त्याची जी काही कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे ही त्याच्यामध्ये त्या पावसाला अनुषंगिक नाही आणि म्हणून आपण जे आता नवीन मोगरा पंपिंग स्टेशन करतोय माहुल पंपिंग स्टेशन करतोय आणि जे मिठी जी रिवर आणि पोयसर नदी जी आहे ही मिठी आणि पोयसर या दोन नद्या आपल्याला त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवतोय आपण आणि ते कॅरिंग कॅपॅसिटी वाढवल्यामुळे आता काही अतिक्रमणं देखील आपण त्याच्यावरची काढली आणखी देखील जे काही जे नाले आहेत ते रुंद करण्याची आवश्यकता आहे त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणं हे देखील गरजेचं आहे कारण पाऊस आल्यानंतर शेवटी समुद्राकडे खाडीकडे जाण्याचा मार्ग नाल्या वाटी आहे त्यामुळे हे याची जेवढी आपण कॅरिंग कॅपॅसिटी के वाढवू तेवढं आपल्याला या रस्त्यावरचं पाणी वसाहतींमधलं पाणी आम्ही कमी करू शकतो त्याचबरोबर पंपगेट जे आहेत मिटी नदीला आपण बसवतोय हे पंपगेट बसवल्या नंतर जे समुद्रामध्ये समुद्राचं पाणी उलटं आपल्या शहरात येतं ते येणार नाही फ्लड गेटमुळे ते समुद्राचं पाणी येणार नाही परंतु आपल्या इकडचं पाणी पंपाने आपण तिकडे फेकू शकतो बरोबर आहे ना सर। तर हां हायटाईडमध्ये मध्ये काय होतं उलटं पाणी येतं आणि लो टाईडमध्ये पाणी समुद्र घेतो पण तो, तो, तो मध्ये आपलं ते पाणी इकडे येतं त्यामुळे ह्या फ्लड गेटमुळे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्याचा रिलीफ मिळेल या ठिकाणी रेल्वेने देखील व्हायकाळ आणि कल्याणमध्ये त्या ट्रैक ज्यादा कई अड़चनी होते दूर के लिए कल्याण मधेप माइक्रो टनलिंग आपने किया है उसकी वजह से भी बहुत फायदा हुआ है और वेस्टर्न रेलवे में बारह लोकेशन जो है इसमें जो पंपिंग जो पंपिंग करना है पाइप पुश किया है तो देखिए अपने ही फायदा यठिक साढ़े पांच किलोमीटर के वॉल बन बनाए और छह किलोमीटर के पाइप ड्रेन ड्रेन्स बनाया है द्रेन, चैनलाइज करने के लिए ये भी फायदेमंद है इसमें होता है ये नया नया एक एक हम लोग कर रहे हैं आप भी कर रहे हैं और बीएमसी भी कर रहे हैं और स्टेट भी कर रहे हैं इसके वजह से ने बिल्कुल फायदा होगा और मी पोलिस आयुक्ताना देखी आता लॉ एंड ऑर्डर के सत्यनारायण है पोलिस आयुक्त ना देखी मैं मैं फोन किया अपले जे चौपाटे या चौपाटर देखी कहीं मुलं खेळायला आनंद घ्यायला जातात तर त्या लाटा ज्या आहेत चार साडेचार मीटरच्या उंच त्यामध्येमुळे आपल्याला त्रास होऊ शकतो त्यांनी देखील ते सर्व क्लिअर केलं आहे त्यामुळे असं कुठलंही काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व काळजी घेतलेली आहे आणि याचा परिणाम यामध्ये होईल माझं एवढंच सगळ्यांना आव्हान आहे नागरिकांना देखील की आता पुन्हा भरतीचं एक सूचना दिलेली आहे हायटाईडची एक न दोन नंतर तर गरजेशिवाय घरातून बाहेर येणं टाळलं तर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये गैरसोय कोणाची होणार नाही शाळांना देखील आपण सुट्या दिलेल्या आहेत त्यामुळे त्याचं देखील मुलांना देखील ती आपण विद्यार्थ्यांची काळजी घेतलेली आहे आणि एकंदरीत सर्व जे सर्व परिस्थितीला आपण फेस करायला आपली यंत्रणा सर्व अलर्ट केलेली आहे मला वाटतं याच्यामध्ये आता आ, जे रात्रभर आणि आता जो जास्तीचा पाऊस झाला त्याच्यामुळे जी काही गैरसोय नागरिकांची नक्कीच झालेली आहे आपण पाऊस एक प्रमाणापेक्षा जास्त पडल्यामुळे आणि हे जे आता आपण जी आ, आ, जे पंपिंग स्टेशन करतोय है सात हे है सात पंपिंग स्टेशन कंप्लीट झाल्यानंतर मला वाटतं ही कधीच अशी परिस्थिती उद्भवणार नाही आणि हे आता आपल्या ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये त्याचं सगळं ज्या काही प्रक्रिया आहेत त्या आपण पूर्ण केलेल्या आहेत मला वाटतं वर्कऑर्डर पण पर... वर्कऑर्डर दिलेले वर्क आहेत आणि त्याचंही काम आता युद्ध सुरू होईल आणि हा कायम कायमस्वरूपीचा जो आहे कारण आपली जी काही मुंबईचा आकार आहे असा स्वासरसारखा आणि त्यामुळे हे सगळ्या पंपिंग स्टेशन याच्यावर मोठा उतारा मिळेल आणि नागरिकांना दिलासा मिळेल कोकणामध्ये देखील ऑरेंज अलर्ट आहे तिथे एनडीआरएफ गेलेली आहे आणि एन शी त्यांच्याशी मी त्याच्या प्रमुखाशी पण बोललोय आणि ते सर्व सज्ज आहे तिथली स्थानिक यंत्रणा आहे डिझास्टर मॅनेजमेंट आहे सगळे तिथे यंत्रणा सज्ज आहे हे बघा आता हा राजकारण करण्याचा आजचा दिवस नाही आहे राजकारण करायला खूप संधी आहे आज आपल्याला लोका लोकांना मदत करायची आहे लोक अडकले त्यांना रेस्क्यू करायचं आहे हे पाणी भरलंय ते काढायचं आहे त्याच्यावर पूर्ण बीएमसी आणि राज्य सरकार काम करते रेल्वे काम करते त्यामुळे आता पाणी जर दोनशे सदुसष्ट एम एम मिलीमीटर पाऊस पडला आणि तीनशेपर्यंत पडला तीनशे एम एम पाऊस जर रात्रीपासून या एवढ्या कमी वेळामध्ये पडल्यानंतर हे एवढ्या लवकर पाण्याचा निचरा होणं ही देखील एक सिस्टीम चांगली असल्याचाच भाग आहे नाही आय एम डी आणि आमचं सेट डिझास्टर कंट्रोल याच्यामध्ये आता ऑरेंज अलर्ट आहे आता ऑरेंज अलर्ट आहे हा नाही आता पूर्ण आता तुम्ही आज जी आज पूर्णपणे आता तर ऑरेंज अलर्ट आहे आणि तुम्हाला सांगतो मी पूर्णपणे ही सिस्टीम जी आहे आपली पूर्ण टीम टीम अलर्ट मोडवर आहे कुठलंही काही चोवीस तासासाठी आणि पूर्णपणे चोवीस तासासाठी सर्व टीम अलर्ट आहे चोवीस नाही कंटिन्यू हे आपला भाग आहे त्यामुळे त्याचा तुम्ही तयारीत ता आम्ही सगळी आहोत आणि तुम्ही पण तयारी करा नाही अभी जो बारिश आहे रात ज्यादा हुई आहे सिक्सटी फाइव एम एम से ज्यादा होती है तो अतिवृष्टि जैसी परिस्थिति होती है अभी तो टू सिक्सटी सेवन से थ्री हंड्रेड एम एम बारिश गिरी है ये बारिश जो है ये कम समय में गिरी है और जो पूरी तरह व्यवस्था जो है कैरिंग कैपेसिटी है उससे बहुत ज्यादा कई गुना ज्यादा ये बारिश हुई है और इसलिए रेलवे के ट्रैक पे भी पानी आया है पंप रेलवे ने 200 पंप लगाए चार सौ पंप कार्पोरेशन के हैं, वो पूरी तेजी से काम कर रहे हैं और पानी फेंकने का काम शुरू है और अभी आपने देखा कि ट्रेन भी ऐसा ऐसा सब शुरुआत हुई है और रोड में भी अभी हमने यहाँ पर देखा सब पांच हजार स्पॉट इसमें दिखते हैं सब रोड पे अभी ट्रैफिक शुरू हुई है और सब जगह पे जो जो वाटर लॉगिंग वाले स्पॉट है बीएमसी के बड़े अधिकारी जो वरिष्ठ है वो वहाँ खड़े है वो भी दिखाई दिया और इसलिए पूरी सिस्टम जो है स्टेट डिजास्टर रेलवे एनडीआरएफ और बीएमसी ये पूरी तरह इसको फेस करने के लिए पूरी तरह अलर्ट है और सब लोग काम कर रहे हैं अभी जैसे ही ये मैंने कहा कि ये मिठी रिवर और पोइसर ये रिवर जो है ये इसकी कैरिंग कैपेसिटी बढ़ाने का काम शुरू है फ्लड गेट डालने का काम शुरू है अभी सात पंपिंग स्टेशन बन रहे हैं ये पंपिंग स्टेशन जो है अभी विदाउट ट्रीटमेंट पानी जा रहे हैं ये कितने सालों से है अब जब हमारी सरकार बन गई तब पहले काम हमने वही हाथ में लिया कि सब जगह जो भी समुद्र में पानी जाएगा वो पूरी तरह ट्रीटमेंट होकर जाएगा पोल्यूटेड वाटर जाएगा नहीं और इसलिए उसके ऊपर काम कर रहे माइक्रो टनलिंग हुआ है ये होल्डिंग पॉन्ड हुए है ये पहली बार हुआ है और इसलिए ये जो भी ये फ्लड के लिए जो सिस्टम जो आ, उपाय करना है वो सब ये बीएमसी और रेलवे और सब लोग मिलकर कर रहे हैं और निश्चित रूप से उसका आप जो इतनी बारिश होने के बावजूद अभी हमने देखा कि कई रोड तो पूरे पानी में थे लेकिन वो पानी इतने तेजी से डिस्चार्ज हो रहा है उसका पानी का कि वहाँ रोड खुले हो रहे हैं इसलिए ईस्टर्न और वेस्टर्न रोड भी शुरू हुए है ट्रेन भी शुरू हुई है अभी सिर्फ हाईटाइड का एक सूचना मिली है अलर्ट मिला है उसमें भी थोड़ा बारिश कम हो रहे तो उसको भी हम ठीक से टैकल कर सकते हैं सर, जा कि तो से भी तो हाँ तो को हाँ बिल्कुल कोस्टल रीजन के चार जितने डिस्ट्रिक्ट थे हमारे रायगढ़ रत्नागिरी और सिंधुदुर्ग ये इसमें और पालघर में भी वो ऑरेंज अलर्ट है और एनडीआरएफ की टीम पहुंची है अगर जरूरत पड़े तो आर्मी नेवी एयरफोर्स उसको भी इतला किया है उनको भी सूचना दी हुई है वो भी हमारी मदद के लिए हमेशा तैनात तो से से है जिस सरी ने रहे के के नहीं अभी रुको जरा अभी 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 इसका बारिश का तो होने बारिश का इतना ही मैं कहता हूँ इसमें कोई राजनीति न लाए ये राजनीति करने का समय नहीं है ये लोगों को मदद करने का समय है अभी लोगों को जहां फंसे उनको रेस्क्यू करने का समय है रोड का पानी कम करने का समय है और इसमें सभी लोगों ने मिलकर काम करना चाहिए राजनीति के लिए तो बहुत विषय है ये राजनीति का विषय नहीं है और बारिश इतनी तेज गिरी है तो ये तेज गिरी बारिश गिरी है ये इससे पहले जो आज हम लोग उपाय कर रहे है दो साल में शुरू किए वो तो पहले होने चाहिए थे ये सात एस माइक्रो टनलिंग होल्डिंग पॉइंट ये सब कभी हो गए ये टीका करना आरोप करना तो ठीक है लेकिन हमने आज कॉन्क्रीट के रोड बनाने का काम शुरू कर दिया इधर बीएमसी में इतने साल क्यों नहीं किया इतने साल क्यों गड्ढों का सामना करना पड़ रहा है आज जो होल्डिंग पॉइंट के वजह से मिलन सबवे हिंद माता अंधेरी का इसमें अभी आप देखो हमेशा पानी रहता था आज उधर पानी नहीं है होल्डिंग पॉइंट के वजह से ट्रेन के ट्रैक के नीचे माइक्रो टनलिंग पहली बार हुआ है तो ये भी देखो ना कि ये पहले पहले कितने साल पहले होना चाहिए था हम लोग उसके ऊपर आरोप लगा रहे हैं क्या जब हमारे पास मौका आया तो हमने शुरू कर दिया और इसके वजह से इतने जोर से बारिश गिरने के बावजूद भी इतने तेजी से डिस्चार्ज भी हो रहा है इसको भी मानना चाहिए उनको मदद करो उनको रेस्क्यू करो उनको सुरक्षित रखो कसलं काय काय अरे बाबा तिथं आता आम्हाला जिथं जे लागतंय ते आम्ही करतोय तिथं रेस्क्यू करायचं लोकांना सुरक्षित स्थळी ठेवायचं आहे त्यांना जेवणाची व्यवस्था करायची त्यांना राहण्याची व्यवस्था तिथे काय आम्ही बगतना को तो फंड आला को थे हाँ जी एस सीसी मीटिंग है एस सी सी मीटिंग ने है ऑरेंज अलर्ट दिया है उससे पहले ग्रीन अलर्ट दिया अभी ट्वेंटी फोर आवर्स के लिए ऑरेंज अलर्ट है हाँ अभी आपको उनको बताओ क्या आपको क्या चाहिए आपको आपको क्या चाहिए लक्ष्य किस लिए भी इसी बीच ऑपोजिशन गंभीर सवाल खड़े कर रहा है कि महाराष्ट्र की सरकार गुंडों द्वारा रन की जा रही है तो क्या कहना चाहिए देखिए अभी मैं उनका निकालू क्या ढाई दो साल के पहले निकालू उनका राज क्या, क्या क्या कौन कौन जेल में गए होम मिनिस्टर से लेके सब हम देखो ये आलोचना नहीं करना चाहते इसमें एक ही हमारा मकसद है हिट एंड रन में किसी को भी बख्शा नहीं जाएगा वो कितना भी इन्फ्लुएंस वाला हो कोई भी हो पॉलिटिकल हो पैसे वाला हो ये गरीब की जान होती है और इसलिए वो भी किसी की बेटी होती है किसी की बहन होती है और इसीलिए कोई भी हो उसको बख्शा नहीं जाएगा और ये जो मैंने पुलिस कमिश्नर जी को भी कल कहा है कि हिट एंड रन में जितने भी होटल है ये होटल जितने देरी से रात को बंद करते उनके ऊपर कार्रवाई करो लाइसेंस रद्द करो और जो ड्रंक एंड ड्राइव वाला जो जो ड्राइव है वो भी तेज करो वहां पर भी तेजी से चेकिंग करो जो भी है वहां पर कोई भी ड्रिंक करके ड्राइव न करे और ऐसे एक्सीडेंट ना हो और इसलिए उनको ऐसे दो ऐसे अगर जो हैबिचुअल हैबिचुअल है उनको लाइसेंस भी उनका रद्द करने के मैंने बोल दिया है और इसलिए ये बहुत बड़ा ड्राइव भी पुलिस लेंगे और ये हिट एंड रन जो है इसको पूरी तरह पाबंदी कैसे हो सकती है इसके ऊपर काम कर रहे हैं इसमें कड़ी कार्रवाई होगी जो भी है उसको छोड़ा नहीं जाएगा, वो कोई भी हो मी सांगितलं होता की यामध्ये कोणीही मोठा माणूस असेल कोणी म्हणजे पोलिटिकल असेल कोणाचा इन्फ्लुएन्स जास्त असेल तरी सुद्धा तुम्ही खात्री करून घ्या की कुठल्याही प्रकरणामध्ये अशा प्रकरणामध्ये ज्यामध्ये लोकांचा जीव गेलेला आहे हा जीव ज्याचा गेला तोही पुण्याच्या तरी परिवारातला सदस्य आहे मुलगी आहे मुलगा आहे आणि म्हणून असं जे लापरवाही बेपरवाही करणारे जे लोक आहेत त्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही ते कोणी असू द्या आणि म्हणून पोलीस आयुक्तांना मी स्वतः सांगितलेलं आहे ड्रंक अँड ड्राईव्हचा जो ड्राईव्ह मोठ्या प्रमाणावर सुरू करा जे हॉटेल रात्री उशिरापर्यंत चालू असतात त्यांचे लायसन्स रद्द करून टाका त्यांच्यावर कारवाई करून टाका आणि बिलकुल कुठल्याही परिस्थितीमध्ये ते माणूस कोणी असेल दारू पिऊन गाडी चालवू लागला की त्याच्यावर कठोर कारवाई करा अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि या सर्वांसाठी आहेत कोणी मोठा छोटा कोणी नाही कायद्यासमोर सर्व समान आहेत आणि याच्यामध्ये आम्ही आणखी पण काही गोष्टी करू इच्छितो आहे की बाबा स्पीड जो आहे जसं आपल्या सी लिंकला स्पीड वाढला की आपोआप अलर्ट येतो गाडी त्याची स्लो होते असं देखील आम्ही या ठिकाणी ट्रॅफिक आणि पोलीस आणि ज्या संबंधित यंत्रणा आहेत त्यांच्याबरोबर हे करून यावर देखील काय आपल्याला कंट्रोल आणता येतो का या बाबतीमध्ये देखील करू कारण जो स्पीडने गेला की त्याला लगेच पॅनल्टी त्याचा तंड त्याला त्याच्या ते ऑटोमॅटिक होतो ना तर ते देखील आम्ही त्याच्यावर देखील हे करतोय जेणेकरून सर्व सिस्टीम ज्या आहेत या संबंधित सिस्टीम एकत्र करून याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हिट अँड रनच्या केसेस यापुढे होता कामा नये अशा प्रकारचं सरकारचा एक हे आता जाऊ दे आता सरकार आता कुठली आकडेवारी माझ्याकडे आहे सगळी काय काय विरोध तिकडे अगोदर अडीच वर्षात झालं ते माझ्याकडे आहे पण मला आज राजकारण करायचं नाही यामध्ये राजकारण नये कुणाचा तरी जीव गेलेला याच्यामध्ये आणि त्याच्या राजकारण करूनही एवढंच मी सांगतो बाकी तुम्हाला मी माहिती देन ना अंतिम आठवड्यामध्ये सगळी जाऊ दे आता आता ठीक आहे आता हे बघा पावसाचं आपण बघूया <laughs> Dank <laughs> u